सांगली जिल्हा क्रीडा कार्यालय आयोजित जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या सतरा वर्षाखालील तसंच एकोणीस वर्षाखालील मुलांच्या संघांनी अप्रतिम खेळ करून दोन्ही संघांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यामुळे या दोन्ही गटातील संघाची विभागीय स्तरावर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा चार आणि पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा संकुल मिरज इथं संपन्न झाली. सांगली जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून एकूण दहा संघ सहभागी झाले होते. सतरा वर्षाखालील गट नवकृष्णा व्हॅली स्कूलनं सुरुवातीपासूनच जोरदार खेळ सादर केला. पहिल्या सामन्यात आटपाडी संघावर सात शून्यने दणदणीत विजय, दुसऱ्या सामन्यात खानापूर संघावर एक शून्यने मात, तिसऱ्या सामन्यात जत संघावर एक शून्यने मात विजयी. <clears throat> अशा दमदार विजयांच्या जोरावर सतरा वर्षाखालील गटात शाळेने पहिला क्रमांक पटकावलाय. एकोणीस वर्षाखालील गट, या गटातही नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या खेळाडूंनी तुफानी खेळ करून प्रतिस्पर्ध्यांवर मात केली आहे. पहिल्या सामन्यात कवठेमहांकाळ संघावर सात शून्यने विजय, दुसऱ्या सामन्यात पलूस संघावर चार शून्यने मात, अंतिम सामन्यात वाळवा संघावर तीन शून्यने विजय. अखेरीस एकोणीस वर्षाखालील गटातही नवकृष्णा व्हॅली स्कूल विजय ठरलं. यापूर्वी झालेल्या तालुकास्तरीय शालेय स्पर्धेत सुद्धा झील इंटरनॅशनल स्कूल, संजय घोडावत स्कूल या संघावर पण मात केली आहे. या दुहेरी विजयानंतर शाळेतील खेळाडूंना संस्थेचे संस्थापक माननीय प्रवीण लुंकड यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी आणि फुटबॉल प्रशिक्षक अशरफ शेख यांचं योगदान विशेष राहिलं. या उल्लेखनीय यशामुळं सांगली जिल्ह्यात फुटबॉल म्हटलं की फक्त नवकृष्णा व्हॅली स्कूलच असा क्रीडा क्षेत्रातून आवाज उमटू उमटतोय.